नमस्कार यूट्यूब मंडळी, लक्ष्मीकांत बेर्डे हे एक प्रसिद्ध भारतीय अभिनेते होते, ज्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपट उद्योगात महत्त्वपूर्ण योगदान दिले. बेर्डे यांनी एकोणावीसशे सत्तरच्या दशकाच्या उत्तरार्धात मनोरंजन उद्योगात आपली कारकिर्दी सुरू केली आणि त्याच्या निर्दोष कॉमिक टायमिंग आणि अष्टपेलू अभिनय कौशल्यामुळे ते पटकन प्रसिद्ध झाले. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मराठी रंगभूमी आणि चित्रपट सृष्टीतील त्यांच्या कामाची व्यापक ओळख मिळाली. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अनेक नाटकांमधून त्यांच्या अपवादात्मक अभिनयाने ते घराघरात नावारूपास आले. विनोदी आणि गंभीर भूमिकांमध्ये सहजतेने अदलाबदल करण्याच्या त्यांच्या क्षमतेने त्याच्या अभिनय कौशल्याचे प्रदर्शन केले आणि त्याला प्रेक्षकांच्या पसंतीस उतरवले. मित्रांनो, आपण दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या लेकीला पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या लेकीविषयी. मराठी सिनेमासृष्टीत सध्या अनेक कलाकार काम करतात. अशीच एक अभिनेत्री सध्या चर्चेत आहे. तिचा सिनेमाही आला आहे. मित्रांनो, ही दुसरी तिसरी कोणी नसून लक्ष्मीकांत बेर्डे यांची मुलगी स्वानंदी बेर्डे आहे. स्वानंदी ही सुपरस्टार अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे यांची मुलगी आहे. स्वानंदी सध्या मराठी सिनेमासृष्टीत सक्रिय आहे. मन येड्यागत झालं हा तिचा सिनेमा काही दिवसांआधी आला होता. या सिनेमातील तिच्या अभिनयाचं कौतुक झालं. स्वानंदी बेर्डे जितकी दिसायला सुंदर आहे तितकाच तिचा अभिनय कौशल्य खूप उत्तम दर्जाचा आहे. स्वानंदी सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असते. ती सतत आपले साडीतील आणि इतर लुक इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करत असते. तिच्या फोटो आणि व्हिडिओंना नेटकरी पसंती देतात. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि तिच्या लेकीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.